मिरजेत आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर मिरजकर नागरिकांनी राष्ट्रगीत आणि ध्वजगीत गाऊन वादग्रस्त वक्तव्याचा निषेध व्यक्त केला आहे. सभा घेऊन जाहीर माफी मागणी केली. मिरज मतदारसंघात आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्य केल्याने त्याचे जोरदार प्रतिसाद मिरजेत उमटत आहेत. आज अय्याजभाई नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली मिरजकर नागरिकांनी आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर एकत्र येऊन राष्ट्रगीत आणि ध्वजगीत गाऊन आमदार सुरेश भाऊ खाडे यांचा अनोख्या पद्धतीनं निषेध व्यक्त केलाय. मिरजकर जनतेची जाहीर माफी मागितली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी करण्यात आलेला आहे. माजी महापौर मैनुद्दीन बागवान, तानाजी दादा सातपुते, चंद्रकांत मैगुरे, महादेव हुलवान, रसीम रोहिले, तानाजी रुईकर, अफजल बुजरुक, शकील गोडद, वसीम रोहिले, रोहित शिंदे, आनंद राजपूत, मुसा समडोळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
SANGLI मध्ये एक वक्तव्य केलं आणि त्यांनी सांगितलं का मी मिरज हे मिनी पाकिस्तान आहे आणि मिनी पाकिस्तानातून मी 4 वेळा निवडून आलोय. खरं तर ही गोष्ट खऱ्या अर्थानं मिरजेच्या सगळ्या नागरिकांना, मग हिंदू असतील, मुस्लिम असतील, सगळ्यांना लांछनास्पद असं वाक्य त्यांनी वापरलेलं आहे. आणि हा आता मी सगळ्यांच्या समोर माझा एक प्रश्न आहे की हे वाक्य किंवा हे जर एखादं वाक्य आणि शब्द एखाद्या मुसलमानानं वापरलं असतं तर आतापर्यंत मिरज नव्हे महाराष्ट्र पेटलं असतं. परंतु हा सत्ताधारी आमदार असल्यामुळे याला कुणीही त्याला कुणीही चाप लावायला तयार नाही. हा राष्ट्रद्रोह करतोय.
अरे आमदारचं करायचं काय?
या
आमदारचं करायचं काय?
निमित्तानं त्यांनी हे जे बेताल वक्तव्य केलंय आणि त्याच ठिकाणी हे हिंदू राष्ट्र म्हणून लवकरच अस्तित्वात येईल हेही वालगणा केली. म्हणजे तुमचा संविधानावर विश्वास नाही का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून शपथा खोट्या कशाला घेताय?
आपल्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि माजी पालकमंत्री कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काल एका कार्यक्रमामध्ये मिरज आणि हे मिनी पाकिस्तान असं संबोधलं आणि सांगितलं की मी 4-4 वेळा मिनी पाकिस्तानमधून निवडून येतोय. आता जर हे 4-4 वेळा मिनी पाकिस्तानमधून निवडून येत असतील तर पाकिस्तानातल्या राज्यघटनेनुसार देखील पाकिस्तानचा नागरिक असेल त्यालाच ते तिकीट मिळत असताना निवडून येत असतो. मग ह्यांनी इनडायरेक्टली आमदारांनी मान्य केले का की ते पाकिस्तानचे नागरिक आहेत? आणि जर तुम्हाला एवढी हौस असेल पाकिस्तानचे नागरिक म्हणून जगण्याची तर तुम्ही पाकिस्तानात जाऊन राहावं, मिरजेत राहण्यास तुम्हाला अधिकार नाही आहे. कारण तुम्हाला ज्या मिरजेच्या जनतेला निवडून दिले त्या मिरजेच्या जनतेस तुम्ही आज सरळ सरळ अपमान केलाय, त्यांचं भारतीय नागरिकत्व तुम्ही नकारले आणि त्यांना पाकिस्तानी म्हणून संबोधले. प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला इथं मिरजेमध्ये व्यवस्थित राहण्याचा, नागरिक म्हणून जगण्याचा, धर्मनिरपेक्ष जगण्याचा अधिकार आहे आणि तुम्ही त्याला धर्माच्या चौकटीत अडकवायचा प्रयत्न करत असाल तर हा नालायकपणा मिरजेत खपवून घेतला जाणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवावं. त्यासाठी.
काल जे सुरेश खाडे यांनी मिनी पाकिस्तान म्हणून जे उल्लेख केलाय त्याविषयीचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि सुरेश खाडेने जे वक्तव्य केलेलं आहे, मला मिरजकर जनतेला प्रश्न विचारायला, गेले 20 वर्ष त्यांना आपण मिरज शहरातून निवडून देतोय. ज्या ज्या लोकांनी मिरज शहरामध्ये राहतात, हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्माचाही अपमान आहे. त्या ज्या ज्या लोकांनी त्याला मतदान केलंय त्यांचाही यावेळी अपमान आहे. त्यांनी सांगायचा उद्देश एकच आहे की ह्या वेळेला मिरजेमध्ये ह्या विधानसभेमध्ये त्याने अनेक गोष्टीचा वापर केला, पैशाचा वापर केला, अनेक गोष्टीचा वापर केला. नंतर सुद्धा मिरज शहरामध्ये त्यांना मिरजेतून मताधिक्य मिळालेलं नाही, म्हणून हा म्हातारा डोक्यावर पडलं गेलंय. एवढं होऊन सुद्धा फडणवीस साहेबांनी त्याला मंत्रिमंडळात घेतलेलं नाही, म्हणून हा म्हातारा डोक्यावर पडलाय, वाटेल ते बोलायला लागलाय. कारण आता आहे नायकवाड सांगितल्याप्रमाणे गेले 20 वर्ष जनतेने त्याला अंगावर घेतलं, निवडून दिलं. कारण हा मिरजेचा रहिवासी नाही आहे, हा मिरजेहून बाहेर होऊन राहिलेला आहे. मला पोलीस डिपार्टमेंटला खात्याला सांगायचं आहे की ह्याचा पासपोर्ट आधी तपासा, हे मिरजेचा आहे का पाकिस्तानमधून आलेला आहे. मला तर शंका आहे की हे भारतात नव्हे, हेच पाकिस्तानमध्ये आलेलं आहे आणि इथे राहून इथे निवडून आलेलं आहे. त्यासाठी तिची चौकशी करावी आणि त्यांनी जे भाषा वापरलेलं आहे डिपार्टमेंट त्याच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करून त्यावर कारवाई करावी, अन्यथा हिच्या तीव्र आंदोलन आम्ही यापुढे करू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.